नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या ह्या व्हिडिओचा आजचा टॉपिक आहे की फुटवे, ऊसामधील फुटवे किती असावेत, कसं यावेत, याचं एक बेस्ट एक्झाम्पल म्हणजे तुम्ही हे पाहत असलेला प्लॉट आहे थोडक्यात. त्यानंतर हा तुम्ही गट्टा बघू शकताय, जवळपास 16-17 फुटवे ह्या आपल्या प्लॉटमध्ये आहेत. ज्यावेळी आपण ऊसाचं पीक स्पेशली घेत असतो, ऊसामध्ये काय आहे थोडक्यात आपल्याला काय करायचं, बऱ्याच वेळा शेतकरी आपले भरपूर जे आहे ते शेती करताना फुटव्यासाठी भरपूर काही त्रास घेत असतात. ॲक्च्युली बऱ्याच वेळा आम्ही बघितले लोकांना की फॉस्फरिक ॲसिड असेल, 1261 असेल, डब्बल ट्रिपल अळवण्या जवळपास ते करत जातात. पण खरंच तितकी अळवणी किंवा आपल्याला फवारणी असेल, बऱ्याच वेळा मी बघितले की कोण फुटव्यासाठी काही ना काही वेगळं वेगळं करत असतं. खरंच एवढं त्रास घेण्याची गरज आहे का? तर ह्याचं जे ॲन्सर आहे हे थोडक्यामध्ये काय आहे, नाही आहे. फुटवे कशामुळे येतात हे समजून घ्या पहिला. तर फुटवे येण्यासाठी थोडक्यामध्ये ऊसाच्या पिकाला गरज असते ते म्हणजे NPK मधल्या P ची गरज असते, फॉस्फेटची गरज असते. फॉस्फेट थोडक्यात काय गरज असतो की नवीन ऊतींना वाढण्याची क्षमता देत असतो फॉस्फेट, हे समजून घ्या. म्हणजे मल्टिप्लिकेशन आपण ज्याला इंग्लिशमध्ये म्हणू शकतो किंवा वाढ म्हणू, फुटवे वाढ म्हणू, जास्त फुटवे, असं जे आहे फुटवे जास्त होण्यासाठी तुम्हाला गरज असते फॉस्फेटची. आता आपल्या शेतामध्ये मग आपण फॉस्फेट टाकत नाही का? टाकतो ऑलरेडी आपण, पण काय टाकत नाही आहे विचार करून बघा. आपल्याकडे काय आहे, जीवाणूच नाही आहेत आपल्या शेतामध्ये. आता बघा हा जो प्लॉट आहे थोडक्यामध्ये, तर ह्या प्लॉटला आपण कंटिन्युअसली जीवाणूचा आपण सध्याला ट्रीटमेंट ठेवले. याचं पहिलं स्टेप म्हणजे एक स्टेप आमची केमिकल नक्की अळवणी होती, 1261 होतं, आणि दुसरी जी अळवणी होती ती होती आपली NPK bacteria specially आणि ट्रायकोडर्माची होती. तर हे जे दोन ट्रायकोडर्मा NPK असेल, NPKच्या बॅक्टेरियामध्ये आपण ॲसिड बॅक्टेरिया यूज केलं आहे, ॲझोटो केलं आहे, PSP केलं आहे, रायझो केलं आहे, म्हणजे एक 4-5 प्रकारचं जे NPK consortia ज्याला म्हणतो आपण, तर ते आपण ह्या प्लॉटला वापरले. बघू शकता फुटवे कसे आहेत, फुटवे किती आहेत हे मोजायची मला नाही वाटत की खरंच गरज आहे. 16-17 जवळपास ह्या प्लॉटला फुटवे. हे फुटवे येण्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे नॉर्मली, तर पहिली स्टेप तुमची अशी असेल की आपण जे बियाणे आणतो, पहिली गोष्ट म्हणजे मग कांडी लावा किंवा तुम्ही रोप लावत असाल तर ही काळजी करून आणा की ते चांगल्या प्रतीचे असतील. पहिली गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा फुटवे येताना ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. जर चांगल्या प्रतीचे बियाणे नसतील तर तुमच्या पिकाला काय फुटवे होणार नाहीत किंवा त्यांची वाढ जी आहे ती अपेक्षासारखी होणार नाही, समजून घ्या. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय, पहिली केमिकल अळवणी नक्कीच तुम्ही ठेवा. बिनधास्तपणे तुम्ही कीटकनाशक टाका, ह्युमिक टाका त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर तुम्ही 1261 वापरा. तर अशा प्रकारचा तुम्ही केमिकल डोस जो आहे तो नक्कीच घ्या. दुसरा जो डोस आहे नेहमी त्याच्यानंतरचा, जो आळवणीचा डोस आहे स्पेशली आपण त्याला म्हणू, तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी वापरा, NPK consortia आणि दुसरी गोष्ट म्हणजे ट्रायकोडर्मा वापरा. पॉसिबल असेल तर सोडोमोनास सुद्धा वापरू शकता. हे 2-3 प्रकारचे जीवाणू जर तुम्ही वापरले, स्पेशली NPKच्या जीवाणूमुळे तुम्हाला काय येणार, फुटवा मिळणार आहे. पण ट्रायकोडर्मा सोबत असल्यामुळे काय आहे की त्याची जी वाढ आहे ती अजिबात कुठेही हॅम्पर होत नाही जर ट्रायकोडर्मा सोबत नेहमी असेल NPKच्या. म्हणजे थोडक्यात त्या वाढीस जी चालना मिळते ती दोन गोष्टीमुळे मिळते. एकतर NPK नत्र स्फुरद आणि पालाश हे तुमच्या शेतामध्ये काय असलं पाहिजे, इनफ असलं पाहिजे, किंवा थोडक्यात त्या पिकाला स्टार्टिंग पासूनच ते भेटलं पाहिजे. पण बऱ्याच वेळा काय आपण केमिकल खतं नेहमी टाकून टाकून आपली जी माती आहे ती कधीच अशी भुसभुशीत नसते. भुसभुशीत जोपर्यंत तुमची माती होत नाही, जोपर्यंत अशी माती अशी ढेकळासारखी असते समजून घ्या, त्यावेळी त्याच्यामध्ये जे जीवाणू असतात ते आपल्या शेतीला मिळत नाहीत. जोपर्यंत तुमची माती अशी सेपरेट होत नाही तर त्याचा अर्थ काय, ज्यावेळी अशी सुट्टी सुट्टी माती असते याचा अर्थ त्याच्यामध्ये जीवाणू आहेत, लक्षात घ्या. पण ते समजा तुमची जर माती अशी कंटिन्युअसली अशी ढेकळासारखी असेल तर ह्याच्यामध्ये काय असतं, जीवाणूची संख्या जी असते जवळपास नाहीच म्हणा, नसते, हे समजून घ्या. त्यासाठी तुम्ही नक्कीच NPK consortia असेल, त्यानंतर ट्रायकोडर्मा असेल, अशा बॅक्टेरियांचा तुम्ही उपयोग करणं खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि ऊसामध्ये काय आहे ॲक्च्युली आपण भरपूर आता खतं वापरतोय, केमिकल्स वापरतोय, कोण म्हणतोय GABA फवारा, असं करा तसं करा, पण ॲक्च्युली काय आहे की आपण कॉस्टिंग साईड कधीच बघत नाही, त्यामुळे आपल्याला शेती परवडत नाही. जर तुम्हाला कॉस्टिंग सेट करायची असेल तर जीवाणू शेतीशिवाय तुम्हाला काय पर्यायच नाही. म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश हे विरघळणारे जर जीवाणू तुम्ही वापरत असाल तर तुम्ही जवळपास नत्र, स्फुरद आणि पालाश ह्यांची जवळपास खूप जास्त नाही पण एक 25-30% काय होईना पण तुम्ही बचत करू शकताय. आणि तेच, आणि जे नत्र, स्फुरद, पालाश आहे बऱ्याच वेळा बघा आता खूप कमी किमतीमध्ये मिळतात. ॲक्च्युली जीवाणू खतं वापरताना पण तुम्ही एक बेसिक काळजी घ्या की ते नेहमी फ्रेश असतील. दुकानामधून घेताना कधी बॅच नंबर असेल, त्याची मॅन्युफॅक्चरिंग डेट असेल ते बघून घ्या. 3 महिन्याच्या आतमध्ये जे काही जीवाणू असतील तर ते तुम्ही घेऊ शकता. जर 6 महिने 7 महिने झाले असतील जीवाणू ठेवून दुकानामध्ये तर कधीच नक्की त्याचा उपयोग करू नका, कारण ते तुम्हाला इतके उपयोगी पडणार नाही. त्याच्यामध्ये जो CFU असतो, COP म्हणजे थोडक्यामध्ये काय की बॅक्टेरियाची संख्या असते ती काय असते, कमी झालेली असते ज्या जुना स्टॉक असतो त्याच्यामध्ये. पण जो नवीन स्टॉक असतो नेहमी लक्षात ठेवा, फ्रेश जेवढे जीवाणू वापराल तेवढं तुमच्या फायद्याचं आहे. आता ह्या प्लॉटमध्ये आपण जिथे बसलोय तिथं थोडक्यात तुम्हाला एक फेरी मारून आणतो. फुटवे कसे आहेत आपल्या प्लॉटमध्ये, हा बघा मगासपासून जो ऊस दाखवतो तोच आहे, तुम्ही म्हणाल हाच फक्त दाखवतो. हा बघा फुटवे, हे बघा, हा बघा फुटवे, हे फुटवे बघा, हे फुटवे बघा, हे फुटवे बघा, फुटवे नक्कीच थोडंफार कमी जास्त आहे का दुसऱ्याला, पण जास्त काही काळजी करायची गरज नाही. हे आता पाणी वाळलं की परत त्याच्यामध्ये चालून जाईल फुटवे. जवळपास सर्रास आपल्या उसाला जे आहेत ते संख्येपेक्षा जास्त, म्हणजे 8-10 संख्येपेक्षा आपल्याकडे जास्त फुटवे आहेत. तर नक्कीच असे फुटवे जर तुम्हाला पाहिजे असतील तर आमचं नक्की प्रॉडक्ट वापरा. त्याच्यामध्ये NPK consortia आपल्याकडे आहे, एकदम स्ट्रॉंग आहे CFU. त्याच्यानंतर आपल्याकडं बाकीचे ट्रायकोडर्मा स्टोमोनास असे वेगवेगळ्या प्रकारचे सगळे जेवण आपल्याकडे उपलब्ध आहेत. नक्कीच अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता आम्हाला तुम्ही, आम्ही नंबर जो दिला आहे त्याच्यावर. धन्यवाद.